श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणारे साईबाबा सर्वांचेच श्रद्धास्थान आहे. त्यांच्याबद्दल किती प्रमाद, किती विवाद निर्माण करण्याचे प्रयत्न झाले, परंतु भक्तांची श्रद्धा मात्र तसूभर ढळत नाही. यावर्षी नववर्षच्या स्वागतासाठी हजारो लाखो साई भक्त साईबाबांच्या चरणी गेले आणि भरभरून बाबांना आपलं दान देखील अर्पण.
नाताळच्या सुट्टीपासून तर नऊ वर्षाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे जवळपास नऊ दिवसामध्ये आठ लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावर साईभक्त जे बाबांच्या झोळीमध्ये दान टाकतात. या कालावधीमध्ये जवळपास सोळा कोटी एकसष्ट लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये.
हजारो ईश्वराची रूपे भारतभर दिसत असतात. त्यांचे वेगवेगळे श्रद्धाळू असतात. प्रत्येकाची आपापली श्रद्धा असते. परंतु साईबाबांना बदनाम करण्याचा जो सध्या प्रयत्न चालू आहे तो अनाकलनीय आहे. परंतु भक्तांची मात्र याच्यावरती श्रद्धा कुठेही तसूभर कमी होत नाही. त्यामुळे की काय, साईबाबांची मंदिरं भारतभर कुठेही असो, गावागावात असो, शहरात असो, सगळीकडे साई भक्तांची रीघ लागलेली असते. आणि साई मंदिर, शिर्डीचं साई मंदिर हे तर सगळ्यांचं पंढरीच आहे. त्यामुळे सर्व साई भक्त इथे आपलं मनापासून प्रेम व्यक्त करत असतात.